पूर्वी आमचं म्हणजे आमचं गाव खेडेगाव आहे, एकदम छोटं आहे. पूर्वी अशी म्हण होती शिक्षणाचा, मोळ्या विका पण शाळा शिका. तेच आमच्या गावात पूर्वी माणसं मोळ्या विकायचे आणि आलेल्या पैशातून आपला व्यवहार भागवायचे. परंतु कालांतरानं असं झाले की झाडं कमी झाली आणि त्याचा परिणाम वातावरणावर झाला. परंतु शिक्षणाचं जेव्हापासून वारं वाहू लागलं आमच्या गावामध्ये, त्यानंतर म्हण बदलली, झाडे लावा आणि झाडे जगवा. त्यानंतर आता म्हणजे परिसरामध्ये भरपूर झाडे लावले. आमच्या इकडे एक आगडा आहे, कडू आगडा. आगडा समजते ना तुम्हाला? आगडा म्हणजे डोंगरातून वाहणारा एक छोटासा आगडा. तिथे एक हिरा आहे, हिरा. हिरा म्हणजे असा छोटासा खदीला खड्डा आणि त्याच्यातून जमिनीतून पाणी आत वर येते. ते पाणी प्यायला कडू लागते, त्याला कडू आगडा म्हणतात आमच्या इकडे. कडू का लागत असेल बरे? कारण त्या जंगलामध्ये भरपूर झाडे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्या झाडाच्या मुळाचं पाणी पाझरून त्या झाडातून वर येते आणि ते पाणी कडू लागते, म्हणून तो आगडा कडू आगडा आहे. आणि बाहेरून आले लोक आवर्जून ते पाणी पितात. सांगायचं तात्पर्य एवढंच की वृक्षारोपण करणं आता आपल्याकडे तर चालूच आहे. ते वृक्षारोपण करणं हे आपल्या काळाची गरज आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद.